सामंतांच्या हस्ते महाड एम आय डी सीत कोट्यावधींचे भूमिपूजन महाड एम आय डी सीतील अनेक वर्षांपासूनचा प्रलंबित मुख्य रस्ता त्याचप्रमाणे इतर पायाभूत सुविधांसह शंभर कोटीहून अधिकच्या विकास कामांचे भूमिपूजन राज्याचे उद्योग मंत्री उदय सामंत यांच्या शुभ हस्ते मंगळवार दिनांक पाच मार्च दोन हजार चोवीस रोजी नडगाव हद्दीतील नांगलवाडी इथे करण्यात आले यावेळी व्यासपीठावरून उद्योग मंत्री उदय सामंत आणि आमदार भरत शेठ गोगावले या नेत्यांनी एकमेकांवर उधळली त्यांच्या समवेत जिल्हाधिकारी किसन जावळे प्रांताधिकारी ज्ञानोबा बाणापुरे मुख्यमंत्री सहायता निधी विभागाचे मंगेश चिवटे एमआयडीसी मुख्याधिकारी देश्री देशमुख पी अध्यक्ष अशोक तलाटी प्रमोद घोसाळकर निलिमा घोसाळकर तालुका प्रमुख सुरेश महाडिक युवासेना कोर कमिटी सदस्य तथा कोकण विभाग सचिव विकास गोगावले माजी पंचायत समिती सभापती सपना मालू सुरे डॉक्टर चेतन सुर्वे विद्या देसाई इत्यादी मान्यवर उपस्थित होते या सोहळ्याच्या निमित्ताने अनेक वर्षापासून मागणी असलेला प्रलंबित महाड औद्योगिक क्षेत्रातील नडगाव तर्फे बिरवाडी जलशुद्धीकरण केंद्रापर्यंतचा चार पदरी सिमेंट कॉन्क्रीटच्या ब्याण्णव कोटी एक लाख सात हजार दोनशे सत्त्याण्णव रुपयांच्या रस्त्याच्या कामासह इतर अन्य चार कामांसहित एकूण एकशे अकरा कोट सतरा कोटी सदुसष्ट लाख शहाऐंशी हजार सहाशे पस्तीस रुपये किमतीच्या कामांचा भूमिपूजनाचा समावेश होता तसेच महाड नगर नव्याने दाखल झालेल्या अद्ययावत अग्निशमक वाहनाचं देखील लोकार्पण उद्योगमंत्र्यांच्या हस्ते यावेळी करण्यात आले या कार्यक्रम प्रसंगी औद्योगिक क्षेत्रातील विविध कंपन्यातील अधिकारी वर्ग कर्मचारी इतर शासकीय अधिकारी विभागीय अधिकारी आणि त्याचप्रमाणे संख्येने उपस्थित होते ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज हा रस्ता कोकणीकरण झाल्यानंतर एकही अपघात जर याच्यावर झाला नाही तर ते पुण्य परत शेट तुम्हाला आणि मला मिळणार आहे त्याच्यासाठी हा रस्ता आपण केला रस्ते आपले होतात रस्त्याची क्वालिटी चांगली राहिली पाहिजे असं देशमुखला कार्यकारी अभियंताना भरत शेट्टी सांगितलेलं आहे आणि मी देखील भरत शेठच्या साक्षीनं सांगतो की हा रस्ता हा अतिशय दर्जेदार बनला पाहिजे कारण याच्यावरनं फार मोठं ट्रॅफिक जातं हेवी ट्रॅफिक जातं मोटरसायकल जातं आणि या संपूर्ण रस्त्यावर अनेक ग्रामपंचायती अस्तित्वात आहेत तिथल्या लोकांची जे जा, देखील या पूर्ण रस्त्यावर असते म्हणून पण या रस्त्याचं काम क्वालिटीचं झालं पाहिजे आज अनेक सरपंचांनी माझा सत्कार केला हा खरा सत्कार माझा नसून हा सत्कार महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा <प्रिणाग> कारण शिंदे साहेबांनी जर परिवर्तन केलं नसतं मला उद्योग मंत्री केला नसता अंगठी फिरवणारा उद्योग मंत्री जर ठेवला असता तर तुम्हाला शंभर कोटीचा रस्ता कसा काय मिळाला असता आणि म्हणून सत्कार माझा नाही सत्कार हा शिंदे साहेबांचा आहे आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट सांगतो जी जबाबदारीला सांगतो की आम्ही मंत्रिपद चालवत असताना कोणाचाही हस्तक्षेप नसतो पूर्वी कसा हस्तक्षेप असायचा काय असायचं ऐकू नका आपल्याला कोणी विचारलं तर मी ऐकलं नाही म्हणून सांगून टाका पण पूर्वीच्या राज्यकर्त्यांमध्ये धमक नव्हती रस्त्यावर येऊन काम करायचे आपल्याला बऱ्याचशा आठवत असेल त्याचा साक्षीदार मी देखील आहे की ज्यावेळी मध्ये पूल आला ज्यावेळी मध्ये पूल आला त्यावेळी स्वतःच्या घरामध्ये अडचण असल्यासारखी ताकद महाराष्ट्रातल्या एकमेव नेत्यांना दिली त्या नेत्याचं नाव म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब स्वतःच्या जीवाची पर्वा न करता देखील करोनामध्ये ज्यांनी काम केलं ते एकनाथ शिंदेसाहेब आहेत आणि म्हणून मगाशी ओझरता उरले भरत शेट्टी केला की आता आम्ही कामं तुमची तर करतोच आहोत आम्ही तुमच्या विश्वासाला पात्र ठरतोच आहोत पण पंधरा दिवसानंतर तुमचा देखील विश्वास आमच्यावरच आहे जे विकास कामं करतात ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही विकास कामं करतो त्यांच्याबरोबर बरोबर राहायचं की महाडमध्ये येऊन नाक्यावर सभा घेऊन गप्पा मारणाऱ्या काही लोकांवर उभं हा निर्णय महाडवासियांनी घेणं गरजेचं आहे ते इतर सातत्यानं स्वतःच्या घरातलं सुखदुःख बाजूला ठेवून तुमच्या सुखदुःखामध्ये सामील होणारे भरत शेठ तुम्हाला जवळचे आहेत की आता काही लोक पक्षामध्ये उपाठामध्ये गेली आणि ते उमेदवारी घेत आहेत आणि ते विकास शेठवर आणि भरत शेठवर आरोप करतायत म्हणून ते महत्वाचे आहेत याचा निर्णय खरोखरच महाडवासियांनी घेतला पाहिजे आज परत मी अनेक वेळा बघितलं तुम्ही भाग्यवान आहात छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि घटनाकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही महाडभूमी आहे आणि म्हणून सच्चाईचा वारसा ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला दिला त्या सच्चाईला समोर ठेवून बरचसे जे प्रयत्न करतायत ते प्रयत्न या खासदारकीला देखील आपल्याला उपयुक्त ठरले पाहिजेत आणि त्यांच्या निवडणुकीला मागच्या पेक्षा दुप्पट मताने ते निवडून आले पाहिजे छोटी कार्यकर्त्यांची आणि जनतेची जबाबदारी आहे आम्ही विकास काम नक्की लोकांच्या कल्याणासाठी करतो लोकांच्या सोयीसाठी करतो परंतु जे विकास काम केलेलं आहे हे कुणी काम केलंय हे जर लक्षात ठेवलं तर आम्हाला प्रचाराची वेळ देखील येणार नाही जे विकास काम करतात त्यांच्या मागे उभं राहण्याची भूमिका समाज आणि सगळीच लोक अतिशय शंभर टक्के घेतील याच्यावर माझा विश्वास आहे आपल्याला माहीत असेल आपण कोकणामध्ये राहतो माननीय एकनाथ शिंदेसाहेबांनी दसरा मेळाव्याला छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन मराठा समाजाला टिकणार आरक्षण देणार आहे अशा पद्धतीची घोषणा केली होती मला अभिमान वाटतो त्यांच्या मंत्रिमंडळातला एक सहकारी म्हणून पुढच्या तीन महिन्यामध्ये दहा टक्के मराठा समाजाला आरक्षण देणारा ऐतिहासिक निर्णय कुणी जर घेतला असेल तर दोन उपमुख्यमंत्र्यांच्या साक्षीनं मुख्यमंत्र्यांनी घेतला याचा देखील गर्भवाणी स्वाभिमान असला पाहिजे आज जी मराठा समाजासाठी आरक्षण करतायत त्याला सरकारनं कधीही नाकारलेलं नव्हतं जी त्यांची पहिली मागणी होती मराठवाड्यातल्या निजामकालीन नोंदी शोधून काढा आणि त्याला कायदेशीरित्या सर्टिफिकेट कुठे समाजाचं द्या हे देखील काम करण्याचं मोठं काम हे कुणी जर केलं असेल तर ते एकनाथ शिंदे साहेबांनी केलं परंतु राजकारणाच्या पलीकडे जाऊन सगळ्याच लोकांनी मराठा समाज असेल ओपेशी समाज असेल ओबेशी समाजा समाजाला तर समाजा मुख्यमंत्री मोदी यांनी सांगितलं होतं की मराठा समाजाला टिकणारा आरक्षण देत असताना जरासुद्धा काही ओबीसी समाजाच्या बाबतीमध्ये होणार नाही कुठचंही आरक्षण त्यांचं कमी होणार नाही तो देखील शब्द एकनाथ शिंदेसाहेबांनी पूर्ण केला आणि म्हणून सामाजिक क्षेत्रामध्ये विकास क्षेत्रामध्ये शैक्षणिक क्षेत्रामध्ये ऐतिहासिक क्षेत्रामध्ये जो नेता महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून काम करतोय त्यांची ताकद वाढवण्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून मदत करावी एवढीच विनंती या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला करतो बरेचसेड आपण जी जी काही विकास कामं सांगितलेली आहेत ती विकास कामं तुम्हाला एकदा माहिती आहे की तुम्ही सांगायचं आणि मी करायचं तुम्ही सांगितलं कोणा तरी पाणी पाजायचंय त्याला कोण आपण पाणी पाहतोय मी चांगल्या अर्थानं सांगते तुम्ही सांगितलं इकडे टॅप पाहिजे तिकडे टॅप पाहिजे त्याला पाईपलाईन पाहिजे शेवटी जनतेच्या हितासाठी जे जे काय करावं लागेल तो माझा उद्योग विभाग करेल हा देखील मी आपल्या सगळ्यांच्या देतो विशेषतः महिला महिलेना मला अजून एक विनंती करायची आहे जी परवा देखील माणगावच्या कार्यक्रमामध्ये मी केली परक्षण असा एक पुढाकार घ्या आता आचारसंहितेच्या अगोदर होणार नाही परंतु आचारसंहितेच्या नंतर उद्योग विभागामध्ये मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना नावाची एक योजना आहे त्याच्यामध्ये महिला बचत गटाला एक लाख रुपयाचं जर कर्ज तुम्ही घेतलं तर पस्तीस हजाराची सबसिडी आम्ही देतो म्हणजे पस्तीस टक्के सबसिडी आम्ही देतो तर त्याचा उपयोग या महाडच्या रायगडच्या महिलांसाठी आपण करून घ्यावा त्यासाठी देखील उद्योग विभागाचे अधिकारी तुमच्याकडे येतील तुमच्याबरोबर चर्चा करतील आणि मोठा कॅम्प त्या ठिकाणी करतील उद्याच सहा तारखेला ठाण्यामध्ये कोकण विभागाचा रोजगार नमो महारोजगार मेळावा आपण घेतलेला आहे एकूण साठ हजार लोकांना आपण नोकऱ्या लो देणार आहोत जर तुम्ही रजिस्ट्रेशन केलं असलं तरी त्या ठिकाणी यावं केलेलं नसलं तरी थेट त्या ठिकाणी यावं जेणेकरून कोकणातल्या माझ्या मुलांना आणि मुलीला चांगल्या पद्धतीचा कंपन्यांमध्ये रोजगार मिळू शकतो यासाठी साहेबांनी तो पुढाकार घेऊन नमो महारोजगार मेळावा घेतलेला आहे या सगळ्या गोष्टीचा आपण फायदा घेतला पाहिजे आज एवढं कडक कोण असताना देखील मला तर असं वाटतंय की कडक कोण असताना देखील विकास काम झालंय पण भरतशेठ तुमची सगळी लोक चालण्यात म्हणजे विकास काम हे आमचं महत्वाचं आहे भरत जरी आम्हाला डोकं तापलं तरी आम्ही भरतशेटवर तापणार नाही आम्ही शांत डोक्यानं तुम्हालाच मतदान करणार अशी सांगणारी तुम्हाला जनता लाभलेली आहे हे तुमचं देखील भाग्य आहे आणि याचा आम्हाला मतदार मतदारसंघ कसा बांधायचा भरतशेठ प्रामाणिकपणानं सांगतो चोवीस तासाच्या पूर्वी कार्यक्रम ठरून एखादा मंत्री जर माझ्याकडे येणार असता मी कधी येऊ नको म्हणून सांगितलं जवळ मी गर्दी जमू शकत नाही एक तासापूर्वी भरत शेठच्या फोनवर भरत शेठने काही पदाधिकाऱ्यांना फोन केले मी गाडीमध्ये होतो आणि चोवीस तासात ता खरंतर सकाळपासूनच तुम्हाला वेळ गेला दहा वाजल्यापासून दोन तासामध्ये चार तासामध्ये एवढे हजारो लोक जर तुमच्या पाठीशी उभं राहत असतील तर कोणी व्हायचं तुम्हाला हे देखील फायदा झालेला आहे आणि म्हणून चिठ्ठ्यांवर आलेले बरश काळकों जलविद्युत प्रकल्पासाठी सोळा पॉइंट साठ कोटीला सोळाशे साठ कोटीला मान्यता एक हजार थोडा आकडा कमी कोटी एक हजार सहाशे साठ कोटीला मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली मान्यता दिलेली आहे पंधरा वर्ष रखडलेलं धरण होत म्हणूनच बहुतेक सोळा आकडा काढला सोळाशे साठ त्याच्यामुळे भरत शेठ बघा किती पैसे आणतात माझ्याकडनं शंभर दोनशे कोटी रुपये घेतले आता मुख्यमंत्र्यांकडनं हे सोळाशे साठ कोटी रुपये घेतले ही आता कला तुमच्याकडनं मी आणि भरत शेठचे ची एक तुम्हाला भरत शेठ एखाद्या मंत्र्याच्या केबिन मध्ये गेल्यानंतर कलेक्टर साहेब आपल्या मतदारसंघासाठी आपल्या जिल्ह्यासाठी निधी घेऊनच बाहेर <laughs> येतात लोक म्हणजे जेवढे आमदार जेवढे मंत्री महाराष्ट्रामधनं मुंबईला येतात त्याच्यापेक्षा सगळ्यात जास्त लोक यांच्या बरोबर असतात आणि त्या सगळ्यांच्या समोर ते आम्हाला दम देतात <laughs> आता त्या सगळ्यांच्या समोर दम दिल्यामुळे आम्हाला पण काम करावं लागतं <laughs> त्याच्यामुळे एकही मंत्री भरत शेट्टी असा सोडलेला नाही त्याच्याकडे नी गेले आणि निधी आणला नाही मला असं वाटतं की हे भाग्य तुमच्या नशिबी आलं हे आपण आणि मी विरोधाला सांगत नाही त्यांच्या कार्यक्रमाला आले म्हणून त्यांच्या तोंडावर सांगत नाही दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांमध्ये प्रत्येक मंत्र्याला सगळ्यात त्रास जर कोणाचा असेल निधीसाठी ते बऱ्याचशा दुसरी महत्वाची गोष्ट ते फोन कधी करू शकतात सकाळी सहा वाजता पण फोन येतो संध्याकाळी सहा वाजता पण येतो रात्री दीड वाजता पण येतो दोन वाजता पण येतो चुकून जर उचलला गेला तुम्हाला कदाचित असेल आम्हाला डायरेक्ट दुसऱ्या दिवशी आमचा कार्यक्रम <laughs> असा लोकप्रतिनिधी मला असं वाटतं म्हणून <laughs> सांगितलं मी त्यांच्या तोंडावर सांगत नाही त्यांच्याकडनं काम करण्याची पद्धत ही आम्ही देखील मंत्री असल्यानंतर देखील शिकलो पाहिजे साहेब तुमच्या बरोबर काम करणार मला आठवतं मी दोन अडीच महिन्यापूर्वी या पहाडच्या एमआडस मध्ये आढावा घेण्यासाठी आलो होतो असोसिएशनचे पदाधिकारी देखील त्या बैठकीला उपस्थित होते हा पूर्ण जो रस्ता आहे हा पावसाळ्यामध्ये पाण्याखाली असतो त्याचं दरवर्षी डांबरीकरण केलं जातं दरवर्षी डांबरीकरण करून सुद्धा त्याला खड्डे पडतात आणि या खड्ड्यामध्ये अनेकांचे जीव जाण्याचे देखील प्रसंग उद्भवू शकतात अशा पद्धतीचे अशी माहिती भरत शेण गोगावले माझ्याकडे दिली आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना मी आम हे काम पंधरा दिवसात करतो महिन्याभरात करतो पुढच्या वर्षी करतो सहा महिन्यानं करतो पैसे आल्यानंतर करतो आमटी फिरवत करतो असलं काय आमच्या अजेंड्यामध्ये नाही आणि त्या दिवशी त्या सेकंदाला मी भरत शेटना सांगितलं आणि असोसिएशनच्या लोकांना सांगितलं मंगेशी की आठ दिवसाच्या आत त्याला शंभर कोटी रुपये मंजूर केले जाते त्र्याण्णव कोटी रुपयाचं जरी काम असलं तर सगळे टॅक्स पकडून हे काम जवळजवळ एकशे तेरा कोटी रुपयाचं <laughs> आणि म्हणून एकनाथ साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आम्ही किती गतिमान पद्धतीनं काम करतो हे आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल आज जरी हेलिकॉप्टर मधून आलेलो असतो तरी पावसाळ्यात रस्त्याला जायला लागतं याची देखील मला कल्पना आहे त्याच्यामुळे पावसाळ्यात माझी गाडी भरत शेड आणि विकास शेट्ट अडवू नये यासाठी तुम्ही सांगाल ते काम मंजूर करत आहात कारण आठ महिन्यात आम्ही हवेत जाऊ शकतो पुढं काय इथे जर तुम्ही सांगितले की म्हाडमध्ये पूर येतो आणि पूर आपण बघितलेला आहे सावित्री नदीचं काळ काढण्याचं काम जिल्हाधिकारी साहेब अर्ज झालेला आहे आणि पालकमंत्री या नात्यानं याच व्यासपीठावरनं मी आपल्याला निर्देश देतो की उद्याच्या उद्या आचारसंहितेच्या अगोदर या नदीचा काळ काढण्यासाठी लागणारे उर्वरित सगळे पैसे आहेत ते माझे सही न घेता आपण मंजूर करावेत ह्या देखील सूचना मी या व्यासपीठावर देतो म्हणजे महाडच्या मतदारसंघातल्या लोकांना आता लक्षात आलं असेल की भरत शेट माझ्याकडनं कसं काम करून घेतात मला येतानाच गाडीत सांगितलेलं आहे परत नीट जायचं असेल हे सगळं मंजूर करून <laughs> जायचं विरोधाचा भाग सोडून द्या परंतु एखादा कर्तृत्ववान जर लोकप्रतिनिधी आपल्याला मिळाला आणि निधी आणण्याची संधी जर त्याच्या हातामध्ये असेल तर मला असं वाटतं की आपल्या मतदारसंघाचा काय पालट आपण करू शकतो हे भरत शेट्टी आज आपल्या मतदारसंघालाच नाही तर अख्या कोकणाला दाखल आहे बरोबर भरत शेठचं एक काम करण्याची पद्धत जे आम्ही सगळ्यांनी शिकलं पाहिजे शिंदे साहेबांनी सांगितलं की पाच कोटी रुपये स्मारकाला त्यांनी ते पहिले ताब्यात घेतले आणि आज भूमिपूजनामध्ये दोन हजार लोकांच्या समोर मागणी करून टाकली साहेब हे स्मारक आता अर्धवट राहणार आहे पुढचे दहा कोटी रुपये देऊन <laughs> शिंदे साहेबांचा नाहीलाच मी म्हणत नाही पण शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी दहा कोटी रुपये भरत शेठच्या समजा तीनशे पन्नासावा राज्याभिषेक सोहळा इथं साजरा केला मी स्वतःला भाग्यवान समजतो की तीनशे पन्नासावा राज्याभिषेक सोळा होताना मी या जिल्ह्याचा पालकमंत्री होतो आणि ते भरत शेठमोळ झालं याच्याबद्दल काही वावगाव असण्याचं काही कारण नाही परंतु त्यावेळी पन्नास कोटी रुपये हे त्या शिवसृष्टीला जाहीर केले एकनाथ शिंदेसाहेबांनी आणि त्यांना ते पैसे जाहीर केलेले आठवलं पुढं आग्र्याला ज्यावेळी शिवजयंती साजरी करायला गेले त्यावेळी आठ वाजता भरत शेटला फोन आला आणि आठ वाजता भरत शेटला फोन करून सांगितलं की दहा वाजायच्या अगोदर ते कोटीचा जी आर असं आहे पण ही शेवटी जनतेप्रिय असलेली भावना आहे प्रेम आहे भरत शेट तुम्ही सांगाल त्या दिवशी या संदर्भातली बैठक लावली जाईल त्याला देखील पैसे उपचार दिली जातील आज मला या ठिकाणी बोलवलं माझा आदर सत्कार केला त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो आणि माझ्या विभागामार्फत होणारं हे काम अतिशय पारदर्शकरीत्या लवकरात लवकर पूर्ण केलं जाईल हा शब्द देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराजीचा मेन रस्ता जवळजवळ चौऱ्याण्णव कोटी रुपये पूर्वी पंधरा कोटीचा रस्ता होता नागरीकरणाचा <clears throat> परंतु तुम्हाला शिफारस केली आपलं मंत्रिमंडळ आलं आपलं सरकार आलं मुख्यमंत्री झाले आणि आम्ही तुम्हाला विनंती केली की हा रस्ता पाण्याच्या ह्याच्यामध्ये दरवर्षी आणि हेवी लोडिंगच्या जाण्या येण्यामुळे हा दरवर्षी रस्ता खराब होतो मग त्याला आपण वन टाइम काम करा आणि तुम्ही ते मनावर घेतलं आणि ताबडतो आपल्या अधिकाऱ्यांना आदेश देऊन फक्त आणि फक्त एक महिन्याच्या आतमध्ये हा रस्ता मंजूर करून त्याची आपण आता कामाला सुरुवात करणार आहोत त्याची वर्क ऑर्डर पण झालेली आहे रायगड साठी आपले मुख्यमंत्री काय देऊ शकतात आणि पहिले मुख्यमंत्री होते ते फक्त फोटोग्राफी काढत होते आपले मुख्यमंत्री फोटोग्राफी काढत नाहीत तर तिथं जे काय काम आहे ते कारण किल्ल्यासाठी काय पण पन्नास कोटी रुपये बोला अजून लागले तरी देतो त्याचं कारण हे काम करणारे म्हणजे आहेत आणि म्हणून तुम्हाला आमची विनंती आहे जे काय आम्ही जर तुमची कामं करत असू तर आम्हाला आशीर्वाद द्या मुख्यमंत्री देण्याचं कारण काय तर हे सगळी कामांची दुरुपेक्षा म्हणजे तिथं भरतशेठ मंत्री असो किंवा उदय असो जे मुख्यमंत्री आपले आहेत त्यामुळे एक ही काम आम्ही सांगितलं आणि झालं नाही असं त्यांनी कोणी सांगावं हो। उद्योग मंत्री कसा असावा मागचे पण उद्योग मंत्री होते पण तिथे गेल्यानंतर काय मनात नसलं का मग त्यांची एक अंगठी फिरवण्याची आयडिया होती साहेबांना माहिती असं अंगठी फिरवली का समजायचं जय महाराष्ट्र झाला त्याने अंगते मिळतात ते आमच्याकडे दिल्या बाकी काय आमच्याकडे देत नाहीत आचारसंहिता कधीही लागू शकते आणि मग एवढ्या मोठी कामं आपण आली जनतेला तर कळू द्या की आपण सरकार बदललं त्याचं कारण काय आपण मुख्यमंत्र्यांना बसवलं त्याचं कारण काय